रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज-एरंडोली रोडवर टाटा पंचची बाईकला धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. मिरज तालुक्यातील मिरज-एरंडोली सलगरे मार्गावर रविवारी संध्याकाळी झालेल्या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. टाटा पंच कारने या हिरो पल्स बाईकला नवसाचा गणपती पायापाची वाडी येथील वळणावर धडक दिली. या धडकेत बाईकस्वार नागेश भंडारे जखमी झाले असून त्यांना नागरिकांनी तात्काळ मदत करत एकशे आठ रुग्णवाहिका सेवेला कॉल करून मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं.
अपघाताच्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. स्थानिकांनी तत्परता दाखवत जखमींना मदत केली आणि वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला. धडक इतकी जबरदस्त होती की बाईकचे मोठे नुकसान झाले, तर कारलाही किरकोळ हानी पोहोचली. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अपघाताचे नेमके कारण समजण्यासाठी तपास सुरू आहे. रस्त्यावरील वळणावर वेगवान नियंत्रण ठेवावे अशी विनंती स्थानिकांनी वाहन चालकांना केली आहे. नागेश भंडारे यांची प्रकृती स्थिर असून ते उपचार घेत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.